नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
वाढत्या महागाईच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेडचे निदर्शने.
नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारने अच्छे दिनचे स्वप्न दाखवून सत्ता काबीज केली, पण गरिबांना दिवसेंदिवस महागाईचा सामना करावा लागत आहे. पेट्रोल डिझेलनंतर नुकतीच गॅसच्या दरात वाढ केल्यामुळे जनता महागाईत होरपळून निघत आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार हुतात्मा चौकामध्ये महागाईच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले.
चौदा सालीच्या निवडणुकीच्या वेळी या मोदी सरकारने आपणा सर्वांना आश्वासनं दिले होते की महागाई महागाई कमी करूयात, अच्छे दिन आएंगे. तर आम्ही मागचे दहा वर्ष झालं बघत आहोत, कुठेही अच्छे दिन आलेले नाही आहेत. उलट जेव्हापासून मोदी सरकार आलेलं आहे तेव्हापासून आमचे सगळ्यांचे बुरे दिन सुरू झालेले आहेत. आज आमदार खासदारांचे पगार वाढत आहेत आणि सर्वसामान्य जे आहेत त्या सगळ्यांच्या खिशाला कात्री लागत आहे. एकीकडे राज्य सरकार लाडक्या बहिणीसारखी योजना आणत आहे आणि दुसरीकडे महागाई वाढवून याच लाडक्या बहिणीचे जे पंधराशे रुपये आहेत यामधनं सगळा खर्च काढत आहे. त्यामुळे या अशा फेक योजनांचा आमच्या महिला गृहिणींसाठी काहीच उपयोग नाहीये. ह्या संसाराचं गणित बसवत असताना आम्हा महिला भगिनींची तारेवरची कसरत होत आहे. त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन करण्यासाठी आलेलो आहोत.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी राजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मिनल दास, शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, राजनंदनी धुमाळ, जयश्री जाधव, मनीषा कोळी, प्रशांत देशमुख, सिद्धाराम साबळे, रमेश भंडारे, संतोष सुरवसे, सिद्धार्थ राजगुरू, फिरोज सय्यद, गणेश कदम, दिलीप निंबाळकर, अभिषेक जहागीरदार उपस्थित होते.
मोदी सरकार, मोदी सरकार, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?